आणि आज आपण आलेलो आहोत श्री स्वामी समर्थ मंदिर बाणेवाडी शिरगाव. इथे बघा, हे सगळं हिरवंगार आहे, म्हणजे हे लाल चुटूक रंगाचं हे मंदिर आणि ही सगळी हिरवाई इथे. अगदी नारळाची झाडं, नारळ पोफळीची झाडं, कोकणाचं जे सौंदर्य म्हणतात ते अप्रतिम निसर्ग सौंदर्य हे या ठिकाणी आहे. थोडे आता इथे पाईप वगैरे आहे, त्याचा अडथळा येतो आहे, पण ओव्हरऑल तुम्ही जर का बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की दूर दूर इथे काही डिस्टर्बन्स नाही आहे. माझ्याशिवाय आणखीन कोणी इथे आवाजही करत नाही आहे. काही कावळे, चिमण्या, पक्षी असतील आणि एक सुंदर असा परिसर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. इथे एंट्रीलाच बघू शकता आपण, असं उतार आहे, उताराला पायऱ्या आहेत आणि सपाट भाग पण आहे. इथे रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि ही इथं झाडं आहेत. तुम्हाला मी दाखवतो, हे मूळ जे स्वामी समर्थ मंदिर आहे ना, हे श्रीराम भावे नावाचे एक गृहस्थ होते. त्यांचा फोटो आहे इथे मंदिरामध्ये, मी दाखवतो तुम्हाला नंतर. त्यांनी हे सुरू केलं आणि त्यांना दृष्टांत झाला वगैरे वगैरे अशा गोष्टी आहेत. हे त्यांचं कौलारू घर आहे या ठिकाणी, सुंदरसं. आता अर्थात हल्ली हल्ली कोण राहत नाही, पण त्यांचे सगळे हे त्यांचं घर आहे. आणि आता आपण जाऊया स्वामींच्या दर्शनाला. श्री स्वामी समर्थ इथे इथे स्टेनलेस स्टीलच्या या अक्षरामध्ये लिहिलेलं आहे. मंदिरामध्ये गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आहे दहा जुलैला, तर त्या ठिकाणी सहा ते सात स्वामी पूजा, दत्तयाग, नामस्मरण, पालखी, आरती, भोवत्या, महाप्रसाद असा भरगच्च कार्यक्रम आहे. हा दारातच औदुंबर आहे, दत्ताचं स्थान असतं त्या ठिकाणी औदुंबर हा जनरली असतो आणि स्वामी समर्थ हे दत्तावतारी असं म्हटलं जातं. दारातच या रेखीव जय विजय द्वारपाल यांच्या या मूर्त्या आहेत सुंदर. आणि हे आपण इथे आणि आपण या इथे हा कासव आहे मंदिरामध्ये प्रवेश करताना आणि इथे आपण प्रवेश करतोय.
स्वामी आता अर्थात इथे हे करणारं कोण नसतं, इथे प्रत्यक्ष कायमस्वरूपी इथे थांबणारं कोण नसतं, त्यामुळे हे दार बंद असतं. मी म्हटलं ते हे श्रीराम विठ्ठल भावे स्वामी सेवक यांचं बारा साली निधन झालं, एकावन्न साली जन्म झाला होता. म्हणजे एकसष्ट बासष्टाव्या वर्षी ते स्वामी चरणी लीन झाले असं आपण म्हणू शकतो. या इथे आहेत, या स्वामींच्या पादुका आहेत, पूजन केलेलं आहे इथे. आणि ही स्वामींची अतिशय रेखीव आणि देखणी मूर्ती स्वामी समर्थ. त्यांच्यासोबतच टेंबे स्वामी आणि अर्थात हा स्वामींचा आश्वासक शब्द, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे इथे लिहिलेलं आहे. इथे कुणीही नसलं तरी काळजी करायची नाही. इथे तीर्थ, प्रसाद आणि अंगारा याच्या इथे व्यवस्था केलेली असते. प्रदक्षिणा मार्गाच्या बाजूला ही स्वामींच्या पूजेसाठी लागणारी फुलं मिळावीत यासाठी भावे काकांनी ही सगळी व्यवस्था केलेली आहे. इथे बघा, सुंदर कमळं इथे फुललेली आहेत, निळी कमळं आहेत. काही लोक म्हणतात ही कमळं नाही आहेत, वॉटर लिली असतात, पण आमच्या मते कमळंच आहेत. जास्वंदीची फुलं आहेत सगळी. आणि कौलारू घर आहे जुन्या पद्धतीचं, एकदम सुंदर. आणि बाजूला हा मठ, एक चांगलं वातावरण या ठिकाणी असतं. समर्थांची आरती या ठिकाणी भिंतीवरती लावलेली आहे. त्याच्या खाली निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, हा जो तारक मंत्र आहे हा इथे लावलेला आहे. आणि इथे समर्थ अष्टक या ठिकाणी आहे. आणि अशी ही स्वामींची ही मूर्ती आणि एक सुंदर दर्शन या ठिकाणी शांतपणे. आपण जर का या ठिकाणी कुठला ग्रंथ वाचायचा म्हटलात तरी देखील आपल्याला इथे परवानगी मिळू शकते. सध्या भावे स्वामींची मुलगी आहे, ती पुण्याला असते, ती सगळी व्यवस्था बघते.
नंबर पण दाखवतो तिचा. प्राणप्रतिष्ठा आहे ती शृंगेरी पीठाचे प्रतिनिधी जे आहेत गाडगीळ आणि तात्या महाराज शेंडे यांच्या शुभ हस्ते शहाण्णव साली झाले. म्हणजे आता किती वर्ष झाली बघा. आणि तेरा साली कलशारोहण झालं. या ठिकाणी दर पौर्णिमेला उत्सव अन्नदान केलं जातं आणि अभिषेक करायचा आहे गुरुवारी पौर्णिमेला, तर त्याच्या नियोजनासाठी कुठे संपर्क करायचा हे सगळे फोन नंबर आहेत. याच्यामध्ये धनश्री भावे म्हणजे मगाशी जे दाखवले स्वामी भक्त श्रीराम भावे यांची कन्या आणि हे सर्व त्यांचे सहकारी आहेत आणि हे सर्व व्यवस्था बघतात आणि स्वामींची कृपा आपल्या सर्वांवर राहो एवढी इच्छा व्यक्त करतो. आणि आत्ता म्हणूया आपण श्री स्वामी समर्थ.